स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यात राजकीय क्षेत्रात खळबळ माजवून देणारी बातमी समोर आली आहे. तालुक्यातील दोन प्रतिष्ठित राजकीय बड्या नेत्यांना आणि आणखी दोन आरोपींना म्हणजेच एकूण 4 जणांना बदलापूर ग्रामीण पोलिसांनी एका गुन्ह्यात अटक केली आहे. बदलापूर JNPT Mumbai Vadodara महामार्गात शेतकऱ्यांच्या गेलेल्या जमिनी यातून शेतकऱ्यांना शासनानं दिलेल्या मोबदल्यात हा अपहार झाल्याचं पोलीस विभागाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान याच प्रकरणात पोलिसांनी पहाटेच्या सुमारास कर्जत तालुक्यातील 3 जणांना घरातून ताब्यात घेतलंय, तर चौथा आरोपी हा ठाणे जिल्ह्यातील असल्याचं सांगण्यात आलंय. 1 कोटीच्या आसपास हा गैरव्यवहार असल्याचं सांगण्यात येतंय. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील दहिवली जुवेली परिसरात JNPT Mumbai Vadodara महामार्गाचं काम सुरू झालं होतं. या महामार्गात येथील स्थानिक 10 शेतकऱ्यांची जागा गेल्यानं शासनानं या शेतकऱ्यांना जागेसंदर्भात योग्य असा मोबदला दिला होता. सन 2021 ते 2023 या वर्षात हा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नसल्यानं या शेतकऱ्यांनी आंदोलनं देखील केली होती. अखेर याबाबत बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. जागेच्या कागदपत्रांची फेरफार करून शेतकऱ्यांना शासनाकडून मिळालेला मोबदला हा काही राजकीय पुढाऱ्यांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या बँक खात्यात पैसे वळवून अपहार केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं होतं. 74 लाख रुपयांचा हा अपहार असल्याचं बदलापूर ग्रामीण पोलीस अधिकारी गोविंद पाटील यांनी यावेळी सांगितलं.
वडोदरा रोडचं ॲक्विजिशन झालं होतं आणि त्यामध्ये जे लँड ओनर्स आहेत त्यांना काही कम्पेन्सेशन म्हणून सरकारकडनं पैसे आले होते. त्या पैशामध्ये जे पैसे आदिवासींच्या नावाने आले होते, आदिवासी लोकांच्या, तर त्यामध्ये थोडासा अपहार झालेला आहे. जवळजवळ 74चा अपहार झालेला आहे आणि त्या अपहाराच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा अतिशय प्रायमरी स्टेजला आहे आणि त्यामध्ये आपण काही आरोपी अटक केलेले आहेत आणि इतरही आरोपींचा आपण त्यामध्ये शोध घेऊन लवकरच हे उर्वरित आरोपी अटक करत आहोत. साधारणतः एक 10 शेतकरी आहेत की त्यांच्या रकमेचा अपहार यामध्ये झालेला आहे.
यामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर तहसीलदार अधिकाऱ्यांचे देखील हात असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान ठाणे जिल्ह्याला लागून असणाऱ्या कर्जत तालुक्यातील बड्या राजकीय नेत्यांची नावं या प्रकरणात जोडली गेलेली असून या नेत्यांना आज पहाटेच्या सुमारास आपल्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा शिंदे शिवसेना गटातील नेते सुरेश टोकरे यांचं नाव पुढे आलं असून नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राहिलेले भगवान चंचे यांचे देखील यात नाव आलंय. सोबतच संजय गिरी, समीर वेहळे असे 4 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं असून या 4 जणांना उल्हासनगरच्या चोपडा कोर्टात हजर करण्यात आलंय. एकूणच कर्जत तालुक्यातील राजकीय क्षेत्रात या राजकीय नामवंत नेत्यांचे नाव आलं असून आज अचानक त्यांच्यावर पोलिसांनी केलेली कारवाई यामुळे राजकीय क्षेत्रात ही मोठी खळबळ माजवून देणारी घटना आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.